पुढची मोठी बातमी, भारतानं हल्ला केलेल्या ठिकाणांची पाकिस्तानकडून आता यादी होत असल्याचं समोर आलंय. 8 नव्या ठिकाणांवर हल्ला झाल्याची पाकिस्ताननंच कबुली दिली आहे. पाकिस्ताननं कबुली दिलेल्या ठिकाणांचा भारतानं उल्लेख केलेला नव्हता. 8 नव्या ठिकाणांमध्ये peshawar, jhang आणि सिंधमधील हैदराबाद यांचा समावेश आहे. त्याचबरोबर gujranwala, बहावलपूर, attock आणि छोरवर देखील हल्ला झाल्याची कबुली पाकिस्ताननं दिली आहे. भारतानं लांब पल्ल्याच्या मारा करणाऱ्या क्षेपणास्त्रांचा उपयोग केला असंही पाकिस्तानच्या या डॉसियरमध्ये म्हणण्यात आलंय. तर पाहूया पाकमधली ही 8 ठिकाणं नेमकी कुठली आहेत. peshawar, jhang, सिंधमधला हैदराबाद, gujranwala, attock, छोर, पंजाबमधील गुजरात आणि bahawal nagar. तर भारताचे cds anil chauhan यांनी आज पुण्यामध्ये एक महत्त्वाचं वक्तव्य केलं. कुठल्याही लष्करी ऑपरेशनमध्ये जोखीम असतेच, मात्र युद्धामध्ये नुकसान नव्हे तर परिणाम महत्त्वाचे असतात असं चौहान म्हणाले. ऑपरेशन सिंदूरमध्ये भारताचं लढाऊ विमान डाऊन झालं होतं असं चौहान म्हणाले होते. त्या पार्श्वभूमीवर त्यांचं आजचं वक्तव्य होतं. 7 मेच्या रात्री पाकिस्तानमधील 9 अतिरेकी तळ उद्ध्वस्त केल्यावर 5 मिनिटांनी आम्ही पाकिस्तानला कळवलं होतं असंही चौहान म्हणाले.
If you see both these things, both nations have tried to build different kind of a capabilities. So obviously there's an inherent amount of risk into this. And none of the capabilities that we had acquired actually had been tested in battlefield. They had been tested only in ranges. So whenever we are doing it, there's always an element of risk involved into it. But as they say, you cannot succeed if you don't take that kind of a risk. We knew a little bit that we have a better counter-drone systems, etc. in our country. We have loiter ammunition. He may not have that kind of a capability, but there's an element of risk into it.